नमस्कार, मी विठ्ठलबापू खाडे, भंडारदरा, वय 92. आजच्या या राघोजी भांगरेच्या संदर्भामध्ये जे काही तालुक्यामध्ये राजकारण ढवळून निघत आहे त्याच्यावर शेवटचा उपाय मी एकच सांगतो, समाजाला विनंती करतो की आज वैभव भाऊ, अमित भाऊ, आमदार लहामटे साहेब यांनी एकत्र येऊन त्यांच्या समाजाचे सावंतसाहेब, शिवाजी धुमाळ, देशमुख साहेब हे जे होते यांच्या विचाराशी आम्ही सहमत आहोत कुठपर्यंत की तिघांनी मिळून हा समाजाचा वाद मिटवावा, जातीपातीचं राजकारण करू नये, एवढी मी समाजाला धरून विनंती करतो की हे कुठेतरी मिटवावं, जास्त वाढवू नये, एवढी विनंती करतो समाज. आणि आहे तो पुतळा, जो पुतळा आहे तो तोच बसवला गेला पाहिजे, अशी मी समाजाच्या वतीने विनंती करतो.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.